आता आपण मळवली रेल्वे स्टेशन पाशी आहोत आणि हा संपूर्ण मळवलीचा एरिया आहे. काल आपल्याला आजींसंदर्भात पाच सहा जणांनी फोन करून माहिती कळवली होती की ह्या आजींना आधाराची गरज आहे, तर नक्की त्यांना काय मदत करू शकतो आणि त्यांची काय अडचण आहे हे पाहण्यासाठी आता आपण इथे पोहोचलेलो आहोत. तर ह्या ज्या आजी आहेत यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि यांचं कोणीतरी एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार केले आणि त्या आजींना परत त्या हॉस्पिटलमधनं इथे पाठवण्यात आलेलं आहे. तर आजी, तुमची तयारी आहे का वृद्धाश्रममध्ये यायची? आणि तुम्हाला नातेवाईक वगैरे कोणी? कोणी नाही. तर तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही बरे झाले की परत येणार आहात का इकडे? आता चालता येते का तुम्हाला थोडं तरी?
नाही,
आपण आजींची अवस्था बघतोय की त्यांना चालता सुद्धा येत नाहीये आणि आता उभं तरी राहता येतं का आजी थोडं, का नाही अजिबात?
असं खाटाला धरून उभा राहते ना.
त्यांचं आताच ऑपरेशन झाल्यामुळे मदतीची खूप गरज आहे. आजी, तुम्ही हात जोडू नका, आम्हाला तुमचे आशीर्वाद पाहिजेत. खूप जणांनी आम्हाला फोन केलाय तुमच्या संदर्भात, पण आम्ही असं फक्त फोनवर विश्वास नाही ठेवू शकत, कारण अनेकदा असं होतं की नातेवाईक असतात आणि ते शेवटच्या क्षणी ते वृद्धाश्रमामध्ये पाठवत असतात. असा आम्हाला खूप वेळा अनुभव येत असतो. वार्धक्य त्यांचं आलं की त्यांना मात्र आश्रमामध्ये निराधार म्हणून ते ॲडमिट करण्यासाठी आमच्याकडे विनंती करत असतात. तर माझं एकच म्हणणं आहे की समजा जर तुमच्याकडे कोणी असे कामगार काम करत असतील किंवा त्यांनी जर तुम्हाला आयुष्यभर जर सेवा दिली असेल तर त्यांचा शेवट देखील व्यवस्थित करणं ही तुमचीच जबाबदारी आहे. घरामध्ये ज्यांनी काम केलेलं असेल त्या मालकांनी घ्यावी अशी मी विनंती करते. तर आजी, तुम्ही कुठल्या हॉटेलमध्ये काम करत होतात म्हणालात?
पलीकडल्या पण इथे राहत होते ना रूम, घर मालकाच्या रूमला त्यांनी नेलं, सगळं केलं त्यांनी, गणेश म्हणून त्यांनी त्यांनीच नेलं सगळं, त्यांनी बघितलं, काही नाही.
हां.
डबा आणून द्यायचा दुपारचा, सक संध्याकाळचा.
हम्म. माझी तुम्ही जेव्हा ऍक्सिडेंट झाला तेव्हा पोलिसांनी का नाही नेले तुम्हाला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये? त्या गणेशने का नेले तुम्हाला?
आता त्याच्या तिथं होती ना, त्याच्या रूमला होते बाळा.
कुठे? तुम्ही तिथं रूम मध्ये राहायच्या म्हणून का?
हा, भाडं बी घेत नव्हता माझं, कोण नाही म्हणून. माझे मी काम करायचे घरी जाऊन, संध्याकाळचा डबा त्याचा नीतिनियमाने असायचा मला.
बरं. चालणं शक्य नाहीये तर आता उचलूनच न्यावं लागेल. आणि आजी, आता मला एक सांगा की जर समजा आम्ही तुम्हाला नेलं, तुम्ही बरे झाल्यानंतर परत येणार आहात का इकडे?
हा हा हा,
अच्छा, म्हणजे तुम्हाला कायमस्वरूपी वृद्धाश्रमात नाही राहायचं का मग?
नाही, इकडे यायचं मला करमत नाही मला इथल्याशिवाय.
नाही राहायचं, परत यायचंय.
मग प गणेश हे माझं काय मेली तरी करते मी माहीत.
तर आजींना आम्ही सर्व पाहिलं, त्यांची चौकशी केली आणि आधाराची खूप गरज आहे हे आमच्या लक्षात आलं. सगळ्यांच्या घरोघरी गौरी गणपती बसलेत आणि आमची गौराई मात्र अशी ही बाहेर घराच्या आहे आता. ही आमची गौराईच म्हणायची आता. तर आपण ह्या गौराईला आता आधार देणार आहोत. इथल्या एरियामधल्या लोकांनी सुद्धा आजीला खूप मदत केलेली आहे आणि आता हे आपल्याकडे पोलिसांकडनं जीडी घेऊन येतील आणि वृद्धाश्रमामध्ये आजींना आणून सोडतील.
अशीच ठेव ना, इथे उतरवायचे ना त्यांना, इथं अशीच लावा ना, नंतर व्यवस्था करू.
फोन लावतो, फोन लागतच नव्हता.
उतरली का उचलून घेऊया नाही तर. हा उतरतील ना.
उचलून आपण घ्यायला फक्त. नाही, जे पाहिजे ना तुला एक पाहिजे जो चांगला आहे.
आज आजींना इथे सोडवण्यासाठी कोण कोण आलंय तर हे स्वतःच ते त्यांची ओळख करून देतील आपल्याला. तर सर आपण
मी रघुनाथ भिवा मराठे, भाजे सामाजिक कार्यकर्ता, तिथे भाज्यामध्ये राहतो.
भाजी. अच्छा,
मी Ajay Shirali, general manager of Shri trust, Karla Durga Parmeshwari Mandir, Karla.
नमस्कार, मी किरण उलावडे, कार्ल्याचे माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य आणि सा एक सामाजिक कार्यकर्ता. आजींचं ॲडमिशन करून घेतलं त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
thank you sir, thank you. तुमच्या आभाराचे शब्द आमच्यासाठी खूप मोलाचे आहेत. आणि ह्या आता लेडी कॉन्स्टेबल पण इथे आलेले आहेत.
नमस्ते, मी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला कार्य कार्यरत आहे. माझे नाव निलोफर इन्नू शेख.
सर्व कायदेशीर कागदपत्रांची आता पूर्तता झालेली आहे आणि आता आपण आजींना वॉर्डमध्ये शिफ्ट करूयात.